एकदम छान अशी आपली बाग भरलेली आहे. एकदम प्रॉपर ब्रांचेस निघलेले आहेत. साधारणतः तीन ते चार ब्रांचेस आता आहेत आणि आपण शेंडा घेतलेला आहे तर तिथं नवीन ब्रांचेस फुटत आहेत. तर याचा शेंडा थांबला होता, आता शेंडा प्रॉपर चालू झालाय आणि मुळ्या पण पूर्ण थांबल्या होत्या. तर आपण त्याच्यासाठी भेसळ टाकून घेतलेला आहे. भेसळमध्ये आपण अठरा सेहेचाळीस झिरो दोन बॅग, सेकंडरी फर्टिलायझर्स दोन बॅग, निंबोळी पेंड दोन बॅग आणि सिंगल सुपर फॉस्फेट दोन बॅग अशा प्रकारे टाकलंय. त्याच्यामध्ये ग्रॅन्युअलमधील ह्युमिक ॲसिड दहा किलो आणि फिप्रोनिल ग्रॅन्युअलमधील येतं ते पाच किलो आपण पूर्णतः हे सगळे एकत्रित करून आपण याला गोल रिंगण करून भेसळ टाकून घेतलेला आहे. भेसळ टाकलेला साधारणतः दहा दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर हे प्रॉपरली पूर्णतः पाणी वरतून आपण दिलंय तर प्रॉपर स्प्रेड होतंय. तुम्ही बघताय पूर्णतः लागू झालेलं आहे आणि याच्यामध्ये अजून भरपूरसं प्रमाण आहे, तर ते आणखी पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये प्रॉपरली त्याचं काम चालू होईल. तर अशा प्रकारे आपल्या झाडांची ग्रोथ आहे. तुम्ही पाहताय पूर्णतः प्लॉट क्लिअरली आहे आणि कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. याच्यावरती लास्ट टाइमची आपण जी फवारणी घेतली होती प्रोक्लेमची, त्याच्यामुळे आळी पूर्णतः कव्हर झाली. तर हे आळी खाल्ल्याला फक्त तुम्हाला तेवढं दिसून येईल, कुठेही आळी दिसणार नाही तुम्हाला. याच्यामध्ये फक्त वेळेवरती गोष्टी करायच्यात, निगेटिव्हिटी पूर्णतः दूर ठेवायची. आता पावसामुळे जास्त नुकसान शेतकऱ्यांचं झालेलंच आहे, पण एवढं पण नुकसान झालं तरी तुम्हाला खचून जायचं नाहीये. प्रॉपरली काम करायच्यात, सगळ्या गोष्टी एकदम ॲक्युरेट जर तुम्ही केला तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. आता हा जो आपण भेसळ टाकलेला आहे, हा भेसळ आपण शक्यतो छाटणीनंतर टाकतो, म्हणजे जी बहराची छाटणी होते त्याच्यानंतर टाकतो. पण आत्ता आपण टाकून घेतलेला आहे कारण की पूर्णतः मुळ्या थांबल्या होत्या आणि शेंडा पण पूर्ण थांबला होता पाण्यामुळे, त्याच्यामुळे हा भेसळ टाकलेला आहे आणि याचा आपल्याला याचा नक्कीच फायदा होणार आहे. धन्यवाद.